आई मुक्ताई आणि आई मुक्ताईचा आशीर्वाद आपल्या सगळ्या गावाला आहे आणि आज बाबू भाऊच्या रूपाने तो आशीर्वाद निश्चितपणे आई मुक्ताई देईल अशी मी आईच्या मुक्ताईचरणी प्रार्थना करतो. प्रत्येक गावाला, प्रत्येक आमदाराला गाव असतं, परंतु आपल्या गावाला आमदारच नाही. आणि एवढं मोठं गाव, ज्या गावाला खूप मोठा इतिहास, शैक्षणिक पार्श्वभूमी असलेलं गाव आणि एक उमदा तरुण गेले वीस वर्ष, तुम्ही दहाच वर्ष होता, मी वीस वर्ष, हे बाबू भाऊला दहा वर्ष आधी तुमच्या पाय एक चळवळ करणारा, समाजाला कुठंतरी चांगले दिवस दिसावे, समाजाला कुठंतरी आपण बरोबर न्यावं आणि या समाजाचा विकास करावा. नुसता विकास नाही तर विकासाबरोबर संस्कार असावे आणि संस्काराबरोबरती आपल्या लोकांचं अर्थार्जन व्हावं आणि लोकांना पैसा मिळावा आणि तो पैशातून त्यांच्या घरात आलेली समृद्धीतून त्या कुटुंबाचा विकास करावा. बाबूभाऊनी कुटुंब हा घटक मांडला. मग वृक्षारोपण असेल, गॅस समुदायनी असेल, मीना नदीचं प्रदूषण कमी करण्याचा प्रयत्न असेल, ह्या गावामध्ये विविध उपक्रम राबवत असताना व्यक्ती केंद्रित उपक्रम त्यांनी राबवले. समाज मोठा होतो म्हणजे कोण होतो? व्यक्ती मोठ्या होत तसा समाज मोठा होत असतो. आणि समाज मोठा करायचं काम बाबू भाऊनी आता वीस वर्ष केलं. त्यांना समज आल्यापासून त्यांनी कामाला सुरुवात केली. त्यांचे वडील जिल्हा परिषदेचे आमचे मित्र जिल्हा परिषद सदस्य होते. विनोबा मित्र मंडळाच्या माध्यमातून त्यांनी विनोबा आणि आपल्या या पाटे खैरे भागामध्ये काम सुरू केलं आणि कामाचा विस्तार करत करत आज गावचे लोकनियुक्त सरपंच झाल्यानंतर आता उपसरपंच आहे. आपल्याला काय म्हणायचं की आपल्याला तालुक्याचा विकास करायचा. आपण आता नेतृत्व पुढे नेताना तालुक्याचा विचार केला पाहिजे. नारायणगावनी ठरवलंय बाबू भाऊना आम्ही पुढं करायचं, पण तालुक्याकरता पुढं करायचं. आमचा स्वार्थी हेतू नाही नारायणगावचा विकास करण्याकरता बाबू भाऊला पाठवायचं नाही, तालुक्याचा विकास.
तालुक्याच्या विकासामध्ये पर्यटन आहे, गड किल्लेची सुधारणा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म जन्म झालेल्या जन्मभूमी असलेल्या शिवनेरीचा विकास करायचा, चावंडचा विकास करायचा, किल्ल्यांचा विकास करायचा, या का तालुक्यामध्ये असलेल्या तीन धरणाच्या पाण्याचा उपयोग करायचा आणि पाण्याचा उपयोग करून त्या ठिकाणी पर्यटन कसं वाढेल आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांना पाणी कसं मिळेल, हा खरा आपला विचार गावचा आणि बाबू आहे. विकास झाला पाहिजे, विकासाबरोबर समृद्धी येते, समृद्धीबरोबर वैचारिक बुद्धी वाढली पाहिजे, ज्ञान झालं पाहिजे. जुन्नर तालुका एक शैक्षणिक हब झालं पाहिजे. जसं पुण्याला म्हणलं जातं की पुणे हे विद्येचं माहेरघर आहे आणि उत्तर पुणे जिल्ह्यातलं नारायणगाव म्हणजे जुन्नर तालुका हा विद्येचं माहेरघर झालं पाहिजे. आपल्या सगळ्या बाजूने अँगलने विचार करायचा आणि आज आपण क्षमतेचा माणूस विचार करतोय. तुम्ही नीट लक्षात घ्या, नारायणगावमध्ये मी सुद्धा आहे, इथं आशिष सुद्धा आहे. आपण त्यांचे नाव घेतो का? माझं नाव घेता का तुम्ही? नाही घेत. कारण का ज्याच्याजवळ उमेद आहे, धमक आहे, विचार आहे, ज्या काम करण्याची दृष्टी आहे. आपला संदेश काय गेला पाहिजे की तालुक्याचं नेतृत्व करणारा माणूस आम्ही गावातून देतो. आमच्या नारायणगावचं प्रतिनिधित्व नाही, आमच्या या तालुक्याचं प्रतिनिधित्व. तो उद्या विधानसभेत बोलताना काय नुसतं नारायणगाव म्हणणार आहे का? तो जुन्नर तालुका म्हणणार. या शिवरायाच्या जन्मभूमीच्या मधला मी आमदार आहे म्हणणार आहे. त्या आमदाराला ताकद देण्याचं काम आपण गावकऱ्यांनी करायचं. ते कशाद्वारे करायचं? तर मतपेटीद्वारे आपण मतदान करायचं, किंवा ज्याला आपण म्हणतो की आता ईव्हीएमच्या द्वारे आपण करतो. पण आपण हा संदेश बाहेर नेला पाहिजे, लोकांना सांगितलं पाहिजे की आमच्या गावातला तरुण होतकरू असणारा माणूस आज तालुक्याचं नेतृत्व करण्याकरता आम्ही त्याला देतो. आम्ही तालुका विजन ठेवतोय. नारायणगाव विजन आमचं आता करणारी माणसं त्याच्यानंतरच्या पिढीतली लोक आहेत, त्याच्यानंतरचे त्यांचे कार्यकर्ते नारायणगावचं विजन घेऊन चालतील. पण बाबू भाऊजवळ आज तालुक्याचे विजन पाहिजे. आपल्याला विजन प्लॅन करावा लागेल आणि आपल्या तालुक्याच्या विजन प्लॅन मध्ये आपण काय काय काम करायला पाहिजे, कशा पद्धतीने करायला पाहिजे. कारण संदेश आज या ठिकाणी सर्व मीडियाची लोक आहेत. नुसतं नारायणगाव नारायणगाव आपण जर बोललो तर मग आपल्याला लोक म्हणतील तुम्ही स्वार्थी आहात. तुमच्या गावाला आणखी काय पाहिजे? तुमच्या गावाला नॅशनल हायवे, तुमच्या गावाला एस टी डेपो आहे, तुमच्या गावाला शाळा आहे, तुमच्या गावात रस्ते आहे, तुमच्या गावात शवदाहिनी झाली, तुमच्या गावात काही नाही.
आज डेव्हलप झालेल्या गावाची रिप्लिका आपल्याला करायची तालुक्यात. नीट समजून घ्या, रिप्लिका म्हणजे प्रति झालं पाहिजे, मग त्याला रिप्लिका म्हणतात. आज जसं बा आळ्याला आता काहीतरी शवदाहिनीचं काम चालू आहे, गैर शवदाहिनीचं, नंतर राजुरीत मला वाटतं चालू आहे, ओतूरला काहीतरी चालू आहे. या गोष्टी आपण पाहतो. हे कशामधून शिकलं? नारायणगावची यश यशस्वी झाली शवदाहिनी म्हणून शिकलं. आज नारायणगावच्या मीना नदीचं प्रदूषणाचं आपण काम करतो, त्याच्यामुळे इतर गावाच्या नद्या सुधारायला लागल्या. हे आपण बोललं पाहिजे. आपण लोकांपुढे काय आपल्या गावातले सोयी संबंध, नातेवाईक मंडळी अख्ख्या तालुक्याभर आहे. कुठलं गाव असं नाही की ज्याच्यात आपले नातेवाईक नाही. आपण त्यांना सांगितलं आमचं गाव सुधारलं ना, आम तुमच्या आमची प्रगती करण्याकरता बाबू भाऊ आपल्याला तिकीट द्यायचं. आणि म्हणून आपण जर हा विचार मांडला आणि सर्वांगीण विकासाची भूमिका त्यांनी ठेवली पाहिजे. कारण काय राज्याच्या राजकारणामध्ये काय आमदार असतो, तो आमदार त्या तालुक्याचा विकासाचा केंद्रबिंदू असतो. जसं खासदार असतो त्या शिरूर लोक या लोकसभा मतदारसंघाचा केंद्रबिंदू असतो. प्रत्येक पक्षाची अपेक्षा असते की या आमदाराने आपल्या मतदारसंघामध्ये काम करत असताना आजूबाजूचे दोन तीन मतदारसंघ जोडले पाहिजे, तरच त्या आमदाराला महत्व असतं. म्हणून आपण आता सुद्धा ही बैठक संपल्यानंतर बाबूभाऊंच्या ज्या वेळेला आपण पाठिंबा जाहीर करतो तर आमच्या गावातल्या माणसाला नेतृत्व देत असताना आम्हाला तालुक्याचा विकास आणि व्हिजन आम्ही घेऊन पुढे जाणार आहे. आणि व्हिजन जर आपण लोकांपुढे मांडलं तर लोक आपल्याला स्वीकारतील. आज आपलं जवळजवळ पावणे तीन पावणे चार लाख मतदान आहे तालुक्याचं. आज एक तीनशे चौतीस बूथ आहे. आज आपल्या प्रत्येक ठिकाणी संदेश गेला पाहिजे की आमच्या गावाचा माणूस हा इतका काम करणार आहे, त्याच्याजवळ हे व्हिजन आहे, आम्ही तालुक्याकरता हे करणार आहे. तर मला असं वाटतं की तो सुद्धा एक ब्ल्यू प्रिंट आपण तयार केली, खासदार सुद्धा येतीलच आपल्या मदतीला. आणि ह्या दृष्टिकोनातून आपण जर केलं तर मला असं वाटतं की निश्चितपणे आपण जे आज ह्या आई मुक्ताईच्या प्रांगणामध्ये जी काही गावाने एकत्र येऊन जी काय आता मागणी करतो त्याला निश्चितपणे वजन तयार होतं. कारण काय आहे, तो ज्या वेळेला आपण उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब साहेबांकडे आपण जाऊ किंवा त्यांचे कोणी प्रमुख लोकांकडे आपण तिकीट मागायला जाऊ, त्यावेळेला त्यांच्या पुढे आपल्याला व्हिजन ठेवायला पाहिजे की का तुम्हाला तिकीट पाहिजे, कशा करता तिकीट पाहिजे, काय तुमच्या पुढं प्रयत्न करायचे. उद्या समजा उद्धव बाळासाहेब ठाकरे, आदरणीय पवार साहेब किंवा काँग्रेसचे कोणी नेते मंडळी असे एकत्र बसले आणि मग ते ठीक आहे बस जुन्नरला आपलं यांना यांना जागा सोडू आपण, तर आपल्याला निश्चितपणे आनंद होईल सगळ्यांना की एक संधी आपल्या गावाला मिळाली आणि पक्षीय पातळीतून मिळाली तर फार उत्तम असतं की त्याच्यातून काम करण्याची संधी निश्चितपणे मिळते. मी सर्व ग्रामस्थांना खरे खरे त्यांचे आभार मानेल की आपण इतक्या बहुसंख्य मोठ्या संख्येने या ठिकाणी आलात आणि बाबूभाऊंच्यावरचं प्रेम नाही तर बाबूभाऊ करत असलेल्या कार्याबद्दलच आपण निश्चितपणे त्याचा आपण ज्याला जाणीव ठेवलेली आहे आणि त्यांना पुढे संधी मिळावी या दृष्टिकोनात आपण निश्चितपणे करू. आणि मला असं वाटतं की आपण या बाबतीमध्ये नुसती आजची बैठक न करता आपण जर त्या दृष्टीने, बाबू तुमच्या पक्षातील सर्व कार्यकर्त्यांनी तालुक्यातील विशेषतः एकत्रित येऊन जर तो निर्णय करण्याचा प्रयत्न केला तर मला असं वाटतं की त्याला खूप वजन येईल. आणि त्याच्यानंतर मग पवार साहेब किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे किंवा इतर पक्षातील काँग्रेस वगैरे हे विचार करतील आणि तुमचं तिकीट निश्चित होण्याच्या दृष्टीने आपल्याला वाटचाल करावी लागेल. नुसता आजचा ठराव करून काही चालणार नाही. पुढच्या वाटचालीची दिशा आणि हे कार्यक्रम, कारण काही दिवस आता खूप कमी राहिलेले आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही आपल्याला सगळ्या प्रकारची बायोग्राफी तुमची तयार करावी लागेल. त्या बायोग्राफीत विजन पण द्यावं लागेल तालुक्याचं. आणि या विजन करत असताना निश्चितपणे सगळेजण आपण बुद्धिजीवी वर्ग ज्याचा अभ्यास आहे ती अशी सगळी लोक एकत्र येऊन ह्या बाबतीमध्ये येत्या चार दिवसात आपण कामकाज केलं पाहिजे. आज रविवार आहे तर पुढच्या दोन चार दिवसामध्ये याला विजन देऊन आपण जर त्या दृष्टीने प्रतिनिधित्व करून पक्षाकडे तिकिटाची मागणी केली तर निश्चितपणे एक विशेष त्यांच्या पुढे चर्चेला निश्चितपणे आल्याशिवाय राहणार नाही. आणि गावाच्या लोकांनी मात्र आपण सगळ्यांनी तिकीट बाबूभाऊला मिळाल्यानंतर जीवाचं रान करून आपला गावचा उमेदवार एक तरुण तडफदार उमेदवार आमदार म्हणून झालेला आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळेल. आणि आई मुक्ताईचा आशीर्वाद निश्चितपणे आपल्या सगळ्यांच्या पाठीशी आहे, बाबूभाऊच्या पाठीशी आहे, गावाच्या पाठीशी आहे आणि निश्चितपणे आपण यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही, एवढंच मी या निमित्ताने सांगतो. आणि गावकऱ्यांनी या ठिकाणी आज एकत्र आले आणि एक आपला गावचा विचार एक विचार मंच म्हणून केला. या ठिकाणी वारुळवाडीचे सरपंच बा राजेंद्र मेहर यांनी वारुळवाडीच्या ग्रामस्थांच्या वतीने, माजी सरपंच आत्माराम मामा यांनी पण विचार मांडले. आम्ही सगळेजण नेहमी गावाच्या बरोबरच आहोत. तर गाव चाललं, नारायणगाव वारुळवाडी काही स्वतंत्र नाही, एकच आहे. तुम्हाला सांगतो की ना कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव म्हणूनच ओळख आहे, कारण की एक ते नाव खूप मोठं आहे आणि त्या मोठ्या नावामध्ये आपण सहज सामावून जातो असं मला नेहमी वाटतं. आम्ही सगळेजण नारायणगावमध्ये सामावून गेलेली माणसं आहोत आणि आम्हाला नारायणगाव म्हणून म्हणून घ्यायला भूषण वाटतं. एवढंच मी या निमित्ताने सांगतो. धन्यवाद.